13 जानेवारी 1920 न्यूयॉर्क टाइम्स या न्यूजपेपरने एक बातमी छापली होती. त्यात असं लिहिलं होतं की मानवासाठी स्पेस ट्रॅव्हल कधीही शक्य नाही. त्यानंतर 1936 साली याच न्यूजपेपरने छापलं की a rocket will never be able to leave Earth's atmosphere. म्हणजे एक रॉकेट कधीही पृथ्वीचं वातावरण पार करून अंतराळात जाऊ शकत नाही. 21 वर्ष उलटली आणि 4 ऑक्टोबर 1957ला माणसाने तयार केलेलं पहिलं रॉकेट स्पुटनिक 1 पृथ्वीचं वातावरण छेदत अंतराळ विश्वात पोहोचलं आणि याच्यानंतर अवघ्या 12 वर्षातच माणूस थेट चंद्रावर पोहोचला. हे सर्व घडलं न्यूयॉर्क टाइम्सच्या स्टेटमेंटच्या अवघ्या 33 वर्षानंतर. तुकोबांनी म्हटलंय, प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे. याचाच प्रत्यय आपल्याला या घटनेतून आला. माणसाने अंतराळ क्रांती घडवली, पण यासाठी किती जणांनी जीव गमावलाय याबद्दल फार कोणाला माहीत नाही. जीव गमावलाय मी माणसांबद्दल बोलत नाही, तर प्राण्यांबद्दल बोलतोय. आता तुम्ही म्हणाल अंतराळ आणि प्राण्यांचा संबंध तरी काय? तर अंतराळात माणूस पोहोचण्याच्या आधीच काही प्राणी आणि कीटक पोहोचले होते. आज तुम्हाला एका अशा प्राण्याची गोष्ट आम्ही सांगणार आहोत जिच्यामुळे मानवासाठी space मिशन शक्य झालं. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत. 50-60च्या दशकात अमेरिकेची nasa आणि russia ची रॉसकॉस्मोस या अंतराळ संस्थांमध्ये स्पेस रेसच सुरू झाली होती. 4 ऑक्टोबर 1957 हा दिवस मानवी इतिहासाला कलाटणी देणारा ठरला. russia ने स्पुटनिक 1 या उपग्रहाचं अंतराळात यशस्वी प्रक्षेपण करून जे अशक्य म्हटलं जायचं ते शक्य करून दाखवलं. पण हे मॅन्ड मिशन नव्हतं. माणसाला अंतराळात पाठवणं त्याकाळी फार आव्हानात्मक होतं. म्हणून मानव अंतराळात जिवंत राहू शकतो की नाही याचा तपास करण्यासाठी वैज्ञानिकांनी कीटकांना आणि प्राण्यांना अंतराळात पाठवण्याची सुरुवात 10 वर्षांपूर्वीच केली होती. सर्वात आधी 20 फेब्रुवारी 1947ला nasa कडून V2 रॉकेटमधून माशीला अंतराळात पाठवण्यात आलं होतं. यानंतर 14 जून 1949 रोजी nasa द्वारे अल्बर्ट या माकडाला अंतराळात पाठवण्यात आलं, पण यान 134 किमी उंचावर पोहोचल्यानंतर त्याचा मृत्यू झाला. russia ने 22 जुलै 1951 साली R1IIIA1 या फ्लाईटमधून सायगन आणि डेझिक या श्वानांना अंतराळात पाठवलं. दोघीही मॉस्कोच्या स्ट्रे डॉग्स होत्या. ही एक सब ऑर्बिटल फ्लाईट होती जी सक्सेसफुल झाली. आतापर्यंत अंतराळात पाठवण्यात आलेले सर्व प्राणी हे पृथ्वीच्या कक्षेच्या आतच पाठवले गेले होते. मात्र पृथ्वीच्या कक्षेच्या बाहेर एखाद्या प्राण्याला पाठवण्यासाठी russia आणि अमेरिकेत पुन्हा स्पर्धा सुरू झाली. russia ने 1957च्या स्पुटनिक 1 या यशस्वी मिशननंतर लवकरच दुसरं मिशन हाती घेतलं. याचं नाव होतं स्पुटनिक 2. स्पुटनिक 2मधून एखादा प्राणी पृथ्वीच्या कक्षेच्या बाहेर जिवंत राहू शकतो की नाही हे आता russia ला पाहायचं होतं. पुन्हा एकदा मॉस्कोच्या रस्त्यांवर शोधाशोध सुरू झाली आणि एका भटक्या जमातीतील कुत्री वैज्ञानिकांना मिळाली, जिचं नाव ठेवलं गेलं laika. Laika साधारण 3 वर्षांची होती आणि इतिहासात पृथ्वीच्या कक्षेच्या बाहेर जाणारी ती पहिली जीव ठरणार होती. स्पेस रेसच्या नादात वैज्ञानिकांनी एक घोडचूक केली होती. ती म्हणजे तिच्यासाठी बनवण्यात आलेलं स्पेसक्राफ्ट अवघ्या 4 आठवड्यांमध्येच पूर्ण झालं होतं. हीच घाई पुढे तिच्या जीवावर बेतणार होती. या स्पेसक्राफ्टमध्ये तिला श्वास घेण्यासाठी कार्बन डायऑक्साईड ॲब्झॉर्बर आणि ऑक्सिजन जनरेटर तसंच यातील वातावरण थंड राहण्यासाठी एक पंखा बसवण्यात आला होता. साधारण 7 दिवस तरी laika जिवंत राहावी यासाठी काही कुत्र्यांचं खाद्यही ठेवण्यात आलं होतं.
भटक्या कुत्र्यांना तशी कोणत्याही वातावरणात राहण्याची सवय असते, त्यामुळे या मिशनसाठी तिची निवड करण्यात आली. या स्पेसक्राफ्टचं केबिन इतकं लहान होतं की यात फिरण्यासाठी जागा नव्हती, म्हणजे पूर्ण मोहिमेत ती एकाच जागी बसून राहणार होती. आता पुढचा टप्पा होता लायकाला प्रशिक्षण देण्याचा. एकाच जागी निरंतर बसण्याची सवय व्हावी यासाठी तिला 20 दिवस एका पिंजऱ्यात डांबून ठेवण्यात आलं. तिला केबिनच्या वातावरणाची सवय व्हावी यासाठी विशेष प्रशिक्षण देण्यात आलं होतं. त्यावेळी वैज्ञानिकांना रॉकेट स्पेसमध्ये पाठवण्याचं तंत्र अवगत होतं, मात्र परतून येण्याबद्दल काहीच माहीत नव्हतं. याआधी जे जे प्राणी गेले त्यातील काही दगावले, तर ठराविक प्राणी पृथ्वीच्या कक्षेजवळ तग धरू शकले आणि परतले. म्हणजेच लायकाचं मिशन हे एक सुसाईड मिशन होतं, कारण ती पृथ्वीच्या कक्षेच्या बाहेर जाणार होती. laika पूर्णपणे सज्ज झाली. तसं तिलाही माहीत नसावं की तिचं काही दिवसांचंच आयुष्य उरलंय. मिशनच्या काही दिवसांपूर्वी एका शास्त्रज्ञाने लायकाला थोडे दिवस तिच्या पिल्लांजवळ ठेवलं. यानंतर तिला स्पुटनिक 2च्या केबिनमध्ये 3 दिवस तसंच ठेवण्यात आलं, कारण तिला अशा रीतीने बसण्याची सवय व्हावी. आणि तो दिवस आला, 3 नोव्हेंबर 1957. लायकाला स्पुटनिक 2च्या केबिनच्या आत बांधण्यात आलं. केबिन बंद करण्यापूर्वी स्पेसक्राफ्ट बनवणाऱ्या एका वैज्ञानिकाने तिला गोंजारून अखेरचा गुड बाय केला. स्पुटनिक 2 लायकाचं लॉन्च करण्यात आला आणि laika पृथ्वीच्या कक्षेबाहेर जाणारी इतिहासातील पहिलीच जीव ठरली. आतापर्यंत प्रवास सुरळीत होता, पण तिच्या मनात किती भीती होती हे तिलाच माहिती असावं. ज्यावेळी तांत्रिक बिघाडामुळे स्पुटनिक 2चा एक भाग अंतराळात वेगळा होऊ शकला नाही. स्पेसक्राफ्ट अवघ्या 4 आठवड्यांमध्येच तयार करणं योग्य नव्हतं, त्यामुळे लायकाच्या केबिनचं तापमान प्रचंड वाढू लागलं. ती पॅनिक होऊ लागली आणि तिच्या हृदयाचे टोके पहिल्याहून जास्त प्रमाणात वाढले. उष्णतेचं प्रमाण वाढल्यामुळे तिला फार वेदना सहन कराव्या लागत होत्या. लॉन्च झाल्यापासून ती मृत्यूशीच झुंज देत होती. 5 तासानंतर केबिनचं तापमान इतकं वाढलं की तिच्या सेन्सरमधून सिग्नल येणं बंद झालं होतं. आणि यासोबतच अवघ्या काही तासांमध्येच पृथ्वीच्या कक्षेच्या बाहेर पडल्यानंतर laika मरण पावली. मानवजातीच्या कल्याणासाठी आणखी एक प्राणी आपल्या जीवाला मुकला. तिच्या मृत्यूनंतर तिच्या मृतदेहासह स्पुटनिक 2 162 दिवस अंतराळात भ्रमण करत होता. पृथ्वीला तब्बल 2570 प्रदक्षिणा घातल्यानंतर 14 एप्रिल 1958 रोजी पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करताच लायकासह त्याचा स्फोट झाला. इतकं करूनही माणूस शांत बसला नाही. 19 ऑगस्ट 1960ला russia ने स्पुटनिक 5द्वारे 42 उंदीर, एक ससा, काही माशा, वनस्पती आणि बेलका आणि स्ट्रेलका ही श्वानांची जोडी कक्षेबाहेर पाठवली. पण यावेळी ते यशस्वीरित्या पुन्हा पृथ्वीवर परतले. 2008 साली लायकाच्या सन्मानार्थ रशियन शासनाने स्टार सिटी येथे तिचं एक स्मारक बनवलं. laika जरी एक प्राणी असली तरी तिच्या या अभूतपूर्व योगदानाचा मानवाला कधीही विसर नाही पडला पाहिजे. पृथ्वीच्या कक्षेबाहेर जाताना तिच्याकडून मिळालेल्या काही सिग्नल्समुळेच आज मानव मोठमोठ्या अंतराळ मोहिमा यशस्वीरित्या पार पाडत आहे. आज आपण सूर्यमालेच्याही पलीकडे पोहोचलो आहोत, याचं श्रेय लायकालाच जातं. माणसाला विज्ञानात प्रगत होण्यासाठी अनेक प्राण्यांनी बलिदान दिले आहे. कित्येक लसींच्या चाचण्या आधी प्राण्यांवर केल्या जातात, मग त्या लसी मनुष्यावर वापरल्या जातात. थॉमस एडिसन यांनी डायरेक्ट करंट हे अल्टरनेट करंटपेक्षा किती पॉवरफुल आहे हे दाखवून देण्यासाठी टॉप्सी नावाच्या हत्तीला करंट दिला होता, ज्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. आपली आजची प्रगती कित्येक प्राण्यांच्या मृत्यूवरच उभी राहिलेली आहे, फक्त याची आपल्याला जाण असायला हवी. अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.